संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त 15 ऑगस्ट रोजी मुरुम शहरात आयोजित नगर प्रदक्षिणा पालखी सोहळ्यात झालेल्या गंभीर निष्काळजीपणावरून नागरिक आणि वारकरी संप्रदायात तीव्र संताप व्यक्त होत असून दुष्काळजीपणा करणाऱ्या नगरपरिषदेच्या जबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या आदेशान्वये नगरपरिषदकडून 15 ऑगस्ट रोजी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त मुरुम शहरात पालखी सोहळा काढण्यात आला होता. या सोहळ्यात नगरपरिषदेमार्फत कचरा वाहून नेणाऱ्या घंटागाडीवर ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा असलेले बॅनर लावण्यात आल्याचा प्रकार घडला. यामुळे वारकरी संप्रदाय समस्त नागरिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. या घटनाविरोधात नागरिकांकडून रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी मुरुम पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल करण्यात आला आहे. या तक्रार अर्जात नगरपरिषदेचे मुख्य अधिकारी श्री सचिन भुजबळ यांच्यावर भारतीय दंड संहितेनुसार गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तक्रारीवर नागरिक मोहन जाधव, राहुल वाघ, बाबा कुरेशी, लखन भोंडवे, बालाप्रसाद क्षीरसागर, प्रदीप शिंदे, सिद्धलिंग हिरेमठ यांच्यासह अनेकांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. यांसंदर्भात पुढील कारवाई नाही झाल्यास नगरपरिषद समोर तीव्र निषेध आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे.
ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त मुरुम नगर परिषदेतर्फे जो पालखी सोहळा आयोजित केला होता, त्यामध्ये आपल्या मुरुम नगर परिषदेचे जे मुख्याधिकारी आहेत, प्रशासक म्हणून आपल्या मुरुमला लाभलेले आहेत, ते उपटसुंभ आमच्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा जो काही बॅनर आहे तो एका कचरा गाडीला लावून समस्त आमच्या वारकरी आणि जो मुरुम शहरातील नागरिक आहेत त्यांचा अपमान आणि आमच्या सर्व भावनिक धार्मिक भावना दुखवण्याचं काम ह्या मुख्याधिकाऱ्याकडून झालेलं आहे आणि त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आणि त्याच धर्तीवरती असे जे मुख्याधिकारी आहेत ज्यांना कुठल्याही गोष्टीच्या संत महात्म्याची थोडीही प्रतिष्ठा ठेवण्याचं काम यांच्याकडून होत नाही आणि अशा मुख्याधिकाऱ्यावरती कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी घेऊन आम्ही मुरुममधील सर्व नागरिक एकत्रित आलो आहोत. लवकरात लवकर जर मुरुम पोलीस प्रशासनानं जर मुख्याधिकाऱ्यांवरती कारवाई नाही केली आमच्या भावनिक भावना दुखवल्या म्हणून, तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू अशी सूचना आम्ही पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना देत आहोत.
गाव माझा न्यूजकरिता रफिक पटेल, मुरुम, धाराशिव.